Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आमच्या कॉलेजमध्ये दुसरी घटक चाचणी परीक्षा चालू आहे इयत्ता 11वीची. त्याच्या काही प्रश्नपत्रिका मी तुम्हाला दिलेल्या आहेत. आजची प्रश्नपत्रिका आहे इतिहासाची. इतिहास हा विषय, द्वितीय घटक चाचणी परीक्षा 2023-24ची, इयत्ता 11वी कला, 25 गुण आणि 1.5 तासाचा वेळ आहे. सूचना महत्त्वाच्या वाचायच्या आणि फॉलो करायच्या. सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. उजवीकडील अंक गुण दर्शवतात. नवीन प्रश्नाची सुरुवात नवीन पानांवर करावी, ही सर्वात महत्त्वाची सूचना. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा असे जे प्रश्न असतात ते नवीन पानावर घ्यायचे. आणि शेवटची सूचना, उत्तरपत्रिकेत आकृत्या पेनने काढाव्यात. जे संकल्पना चित्र वगैरे आहे तिथे तुम्हाला आकृती पेनने काढली तरी चालेल. चला तर पाहूया इयत्ता 11वी कला इतिहास या विषयाची दुसऱ्या घटक चाचणी परीक्षेची ही प्रश्नपत्रिका 25 गुणांची आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा व्हिडिओ पॉज करून लिहा. मला वेळ मिळेल तेव्हा याची उत्तरपत्रिका मी तयार करणार आहे. लवकरच तो व्हिडिओ मी पोस्ट करेल, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. विधाने पूर्ण करा असा शब्द आहे म्हणून पूर्ण विधान लिहायचं आणि मग त्यात उत्तर लिहायचं आहे. तो पर्याय निवडला आहे तो त्याखाली पेन्सिलने 2 रेषा मारायच्या, म्हणजे तुमची उत्तरपत्रिका छान दिसेल. 4 गुण आहेत. 1. सातवाहन राजा हाल याने टिंबटिंब हा ग्रंथ संपादित केला. पर्याय बृहत्कथा, गाथा सप्तशती, कातंत्र, मेघदूत. एक ओळ सोडून मग दुसरं विधान लिहायचं. मौर्य घराण्यातील शेवटचा सम्राट टिंबटिंब हा होता. पर्याय अजातशत्रू, चंद्रगुप्त मौर्य, बृहद्रथ, सम्राट अशोक. 3. इंडो ग्रीकांचा इतिहास हा प्रामुख्याने यांच्या टिंबटिंब समजतो. पर्याय कोरीव लेखावरून, नाण्यांवरून, साहित्यावरून, मातीच्या भांड्यांवरून. 4. जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती टिंबटिंब काळात झाली. पर्याय चालुक्य, पल्लव, चेर, राष्ट्रकूट. योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण लिहा. वेळ मिळेल तेव्हा याची उत्तरं मी तुम्हाला देईल. ब. पुढील प्रत्येक संचातील गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. एक जोडी चुकीची आहे ती दुरुस्त करून लिहायची. 2 गुण, 2 गट आहेत, 2 गुण. पहिला गट पाहू आपण, अ गट आणि ब गट. 1. कालिदास मालविकाग्निमित्र. 2. गुणाढ्य गाथा सप्तशती. 3. सर्ववर्मा कातंत्र. 4. पतंजली महाभाष्य. दुसरा गट, अ गट आणि ब गट. 1. क्षौम लिनन कापड. 2. पुष्पपट्ट सुती कापड. 3. दुकुल रेशमी कापड. 4. अंकुश मलमल कापड. ब गटातला एक शब्द चुकीचा आहे तो दुरुस्त करून लिहायचा. टेलिग्राम चॅनल जॉईन करा, Sangita Bhalsing असं नाव आहे टेलिग्राम चॅनलचं, तिथे पण जॉईन व्हा. मागच्या काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका या चॅनलवर पाहायला मिळतील. चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या म्हणजे तुम्हाला कळेल. प्रश्न दुसरा, दिलेली संकल्पना चित्र पूर्ण करा. कोणतेही दोनच संकल्पना चित्र पूर्ण करायचे आहेत किंवा सोडवायचे आहेत. 4 गुण आहेत, म्हणजे एका संकल्पना चित्राला 2 गुण. विषय दिला आहे सातवाहन घराण्यातील प्रमुख राजांची नावं. 1, 2, 3, 4 नावं लिहायची, 2 गुण आहेत. सातवाहन घराणे प्रमुख राजे. दुसरा विषय दिलेला आहे प्राचीन काळातील दक्षिण भारतातील राज्यांची नावं लिहायची आहेत. 1, 2, 3, 4 राज्यांची नावं लिहा, 2 गुण मिळतील. पुढचा विषय दिलेला आहे तिसरा, भारत रोम व्यापारातील महत्त्वाची व्यापारी केंद्र, 4 नावं लिहायची, ते 1, 2, 3 आणि 4, 2 गुण मिळतील. भारत रोम व्यापारातील महत्त्वाची व्यापारी केंद्रांची 4 नावं लिहा. प्रश्न क्रमांक तिसरा, टिपा लिहा आहे. कोणत्याही 2 सोडवायच्या 3 पैकी आणि 4 गुण, म्हणजे एका प्रश्नाला किंवा टिपेला 2 गुण. 1 भारत रोम व्यापार, 2 कुशाण साम्राज्य, 3 राष्ट्रकूट घराणे. 3 पैकी 2 सोडवा, 4 गुण. प्रश्न क्रमांक चौथा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणतेही 2 सोडवायचे 3 पैकी 6 गुण, म्हणजे एका प्रश्नाला 3 गुण. 1 सातवाहन काळात जाती व्यवस्था दृढ झाली. 2 हून स्वाऱ्यांची प्रत्येक लाट गुप्तांना दुर्बल बनवत गेली. 3 दक्षिण भारतात चालुक्यांची प्रबळ सत्ता निर्माण झाली. प्रश्न शेवटचा पाचवा, दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे खालील प्रश्नाचे सविस्तर उत्तर लिहा. कोणते एकच सोडवायचं 2 पैकी 5 गुण आहेत. मुद्दे दिलेले आहेत. 1 सातवाहन घराण्याची माहिती लिहा. मुद्दे आहेत. 1 उदय व विस्तार, 2 प्रशासन व्यवस्था, 3 उद्योग व व्यापार. दुसरा प्रश्न, गुप्त साम्राज्याचे कर्तबगार राजे याविषयी माहिती लिहा. मुद्दे आहेत श्रीगुप्त, पहिला चंद्रगुप्त, समुद्रगुप्त. 2 पैकी 1 सोडवा, 5 गुणांच्यासाठी. अशा प्रकारे आपण इयत्ता 11वी कला इतिहास या विषयाची दुसरी घटक चाचणी परीक्षेची 25 गुणांची प्रश्नपत्रिका पाहिलेली आहे. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी तयार करून अपलोड करेल. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आवडलेले व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की पाठवा. अभ्यासासाठी शुभेच्छा.